आजचा जर पुरुष असता, आदाम आणि हवा असते, तर ते निवांत गेले असते, त्यांनी कपडे पण घातले नसते, ते म्हणजे गेले असते सरळ. मग आदामाने म्हटले की आदामाने विचार, आदामाला देवाने जर विचारलं काय आदामा आज काय करू, काय नाही देवा सगळं व्यवस्थित आहे बघ, नाही काय केलंस काय, काय नाही काय नाही सगळं व्यवस्थित. मग हवा कुठे गेली होती? काय नाही हवा होती इकडे फिरत होती, काय तर करत होती. नाही हवाने काय केलं काय माहित, काय केलं कोणास ठाऊक. मग तिनं हवाला विचार असता, हवा तू काय केलीस? कुठं काय केलं मी? काय नाही केलं. मग त्या मधल्या झाडाचे फळ खाल्लीस काय तू? मधल्या झाड कुठलं फळ? नाही मला नाही माहिती, मी बघितलंच नाही कुठलं झाड, मला आदामाने दाखवलं सुद्धा नाही ते झाड. मग देवाने म्हटलं असं बघ मला सगळं माहित आहे, काय देवा सांगायला लागलाय, सगळं माहित आहे तर मग मला कसं काय विचारायला लागलायस तू? आम्ही केलंच नाही तर मी सांगणार कुठून आहे तुला की मी केलंय म्हणून. तुम्हाला काय वाटतंय असं बोलले असते की नाही त्याने? आज आम्ही हे बोलतोय की नाही सांगा. तर बावीसावं वचन या ठिकाणी ते म्हणतं की ती आपल्यासाठी वेलबुट्टीची अस्तरणे करते, तिचे बारीक वस्त्र बारीक सुताचे व किरमिजी रंगाचे असते. आपल्यासाठी ती जी स्त्री आहे ना, दुसऱ्यासाठी तर चांगलं करतेच करते, पण स्वतःसाठी ती काय करते? तर ह्या ठिकाणी वचन असं म्हटलेलं आहे की ती आपणासाठी वेलबुट्टीदार पलंग पोस करते, तिचे वस्त्र तलम तागाचे व जांभळे असते. इथं हा शब्द वापरले, इथं काय म्हणायचं किरमिजी रंग आणि इथं जांभळा रंग वापरले. आता हे जांभळा रंग आहे हा काय करतो, काय रिप्रेझेंट करतो, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं. कारण का आज ज्यावेळेस आम्ही कपडे घालतो तेव्हा ते कपडे रिप्रेझेंट करतात. काय रिप्रेझेंट करतात की आम्ही काय आहे, आम्ही कोण आहे. आणि म्हणून आम्ही ज्यावेळेस कपडे घालत असताना आम्हाला काळजी घ्यायची की आम्ही कशा प्रकारचे आम्ही कपडे घालत आहे. इथं वचन असं म्हटलेलं आहे की ती जांभळे कपडे वापरायचे. मग आता जांभळा जो रक्त, जो व रंग जो आहे तो काय दाखवतो? तर जांभळा रंग जो आहे तो रायचसनेस दाखवतो, नीतिमत्व दाखवतो. ज्यावेळेस जांभळा रंग जो आहे तो ज्यावेळेस काय तर रिप्रेझेंट करत आहे तर ती स्त्री जी आहे ती स्वतःला त्या पद्धतीने तयार करत होती. आता तुम्ही बघा की काही स्त्रिया आहेत, मी मोस्टली मी बघितलं की काही ठराविक समाजाच्या, उदाहरणार्थ मारवाडी, गुजराती स्त्रिया तुम्ही कधीही बघा, तुम्हाला त्या स्त्रिया कधीही अस्ताव्यस्त कधीही दिसणार नाही.
किंवा त्यांचे पुरुष त्यांचे साधे कपडे असतात, अस्ताव्यस्त आणि वेगळे दिसणार नाहीत ते. तुम्ही त्या स्त्रियांना कधीही व्हल्गॅरिटीमध्ये तुम्ही बघणार नाही की व्हल्गर कपडे घातलेले तुम्ही कधी बघणार नाही. का? तर त्याचं कारण एकच आहे की ते म्हणजे की जे संस्कार जे त्यांना पिढ्यानपिढ्या आलेले आहेत किंवा त्यांना शिकवलेले आहेत ते त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. आज या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचंय की जेव्हा एखादी स्त्री किंवा पुरुष ज्यावेळेस तो कपडे घालतो तेव्हा त्या कपड्यामध्ये काहीतरी अर्थ आहे. आता आपण अजून एक वचन आपण वाचणार आहे. इथं आपण कपड्याची क्वालिटी तर आपण समजून घेतली की ते म्हणजे कपडे कसे असावेत हे आपण बघितलं, कपड्याचा कपड्याचं मटेरियल आपण बघितलं की कसं असलं पाहिजे, कपडे टिकाऊ असले पाहिजे का टेम्पररी असले पाहिजे, हे सुद्धा आपण बघितलं. आता सगळ्यात महत्त्वाच्या विषयामध्ये मी आता जाणार आहे जे वचन सांगतं, मी नाही सांगत, आता वचन सांगतं. आता इथं कुणीही माझ्याबरोबर हा वाद घालू नका की ते म्हणजे ते जुन्या करारात आहे आणि नवीन करारात नाही आहे. तर असं कोणतं वचन आहे तर आपण बघूया या ठिकाणी. अनुवाद याचा बावीसावा अध्याय आणि त्याचं पाचवं वचन. अनुवाद याचा बावीसावा अध्याय आणि पाचवं वचन. स्त्रीने पुरुषाचे कोणतेही वस्त्र घालू नये आणि पुरुषाने स्त्रीचे कोणतेही वस्त्र घालू नये, कारण तुझा देव परमेश्वर याला तसे करणाऱ्या प्रत्येकाचा वीट आहे. बघा, तुम्ही जर तुमचे बायबल जर उघडले असेल तर तुमच्या बायबलमध्ये तेच लिहिलंय का बघा, का वेगळं काही लिहिलेलं असेल तर मला सांगा की नाही आमच्या बायबलमध्ये जरा वेगळं काहीतरी लिहिलेलं आहे. हा वीट हा शब्द आहे ते तुमच्या लक्षात येते का? तुम्ही तुमच्या जीवनामध्ये बघत असाल की असं काही गोष्टी बघितल्या की आपल्याला इरिटेट होतं. इंग्लिशमध्ये शब्द इरिटेट, देवाला इरिटेट होते. आता हे जे आहे हे कधीपासून सुरू झालं की स्त्रीचे वस्त्र वेगळे, पुरुषाचे वस्त्र वेगळे, असं हे काय वेगळं हे आपल्याला दिसतं की हे ज्यावेळेस इस्रायल लोकांना बाहेर काढलं त्याच्यानंतर देवानं त्यांना एक सिस्टम लावून दिली की स्त्रीचे कपडे वेगळे आहेत, पुरुषाचे वेगळे आहेत. आताच्या ह्या जमान्यामध्ये मी त्याच्यावर बोलणार नाही की की जे चाललेलं आहे ते किती बिब्लिकली आहे माहित नाही. आज आपण जर बघितलं तर काही सो कॉल्ड देवाच्या सेविका हे गोष्टी सर्रास करत असतात. का? तर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही नियमशास्त्राच्या अधीन नाही आहे, तर आम्ही कृपेच्या अधीन आहे, आणि म्हणून आम्ही कृपेच्या अधीन असल्यामुळं आम्ही आज काही करू शकतो. आणि हे कुठं, हे स्त्रीचं नाही, हे हे पुरुषाचं कुठं आहे, हे स्त्रीचं आहे.
हे पुरुषाचं कुठं आहे, हे स्त्रीचं आहे. जो पेहराव जो आहे तो पेहराव हा समाजानं नाही तर देवानं तो ठरवलेला आहे. आता ह्या वचनावर मी परत येईन नाही येईन, पण आपण एका वचनाकडे आपण जाऊया. कपडे आपल्याला का घालायचे? नाही घातलं तर काय फरक पडतोय? काय जणांना हसायला येईल की मग तुम्ही म्हणणार पास्टर असं कसं काय बोलायला लागलाय? कारण आदाम आणि हवा कुठं पण कपडे घालत होते, ते कपडे घालतच नव्हते. पण ते कसे होते? ते नीतिमान होते, है ना? ते खूप रिलिजियस होते, रोज देवाला भेटत होते, कपडे न घालता देवाला ते भेटत होते. आज आम्ही कपडे घालून सुद्धा देवाकडे येत नाही. आज या ठिकाणी आपल्याला दिसते की रोज देव त्यांना भेटायला येत होता. मग त्यांच्या जीवनामध्ये एक घटना घडली. जेव्हा ते कपडे घालत नव्हते तेव्हा एक घटना त्यांच्या जीवनामध्ये घडली. काय घडली? तर ते म्हणजे की हवेच्या जीवनामध्ये सैतान आला. हवेच्या जीवनामध्ये सैतान आला. आणि मग नंतर त्या ठिकाणी आपल्याला दिसतं की आपण या ठिकाणी आपण वाचूया की त्या ठिकाणी तिसरा अध्याय सातवं वचन, तेव्हा त्या दोघांचे डोळे उघडले आणि आपण नग्न आहोत असे त्यांना कळले. काय म्हणतो वचन? त्या दोघांचे डोळे उघडले म्हणजे इतके दिवस त्यांचे डोळे बंद होते का? तर त्यांचे डोळे बंद नव्हते, त्यांचे डोळे उघडलेलेच होते, पण त्यांचे शारीरिक डोळे उघडले. आता ह्या ठिकाणी मी एक उदाहरण मी तुम्हाला देत आहे, म्हणजे तुम्ही समजण्यासाठी, मला कुणावर टीका करायची नाही, पण समजण्यासाठी. ज्यावेळेस आपण बघतो की एखादा जैन साधू रस्त्यावरून ज्यावेळेस चाललेला असतो तेव्हा त्याच्याबरोबर चांगल्या कपड्यातले लोक त्याच्याबरोबर चाललेले असतात. आज आपण ज्यावेळेस आपली मुलं लहान असतात त्यांनी कपडे घातले काय नाही कपडे घातले काय आपल्याला काय फरक पडत नसतो. आपण आपण त्यांना आनंदाने स्वीकारत असतो, कधी कधी चेष्टा करत असतो, कधी आपण तसं सोडून देतो. पण एक सर्टन एज आल्यावर म्हणतो, अरे कपडे घाल, कपडे घाल, कपडे घाल. का? कारण आता आम्हाला कळायला लागलं की आम्हाला काय त्याला सांगायचं आणि काय नाही सांगायचं. आता इथं काय झालेलं आहे, ह्यांचे डोळे उघडलेले आहेत म्हणजे काय झालेलं आहे, इथं बऱ्या वाईटाचं ज्ञान त्याला मिळालं. म्हणजे बरं काय आहे आणि वाईट काय आहे त्यांना समजलं. म्हणजे की कपडे न घालणं हे चुकीचं आहे आणि कपडे घालणं हे बरोबर आहे हे त्यांना समजलं. त्याच्या अगोदर कसे होते, त्या लहान बाळाप्रमाणे होते की जे बाळ त्या ठिकाणी ज्यावेळेस जन्माला येतं त्यावेळेस ते नग्नच येतं आणि ते आपल्या आईबापासमोर ते नग्नच असतं काही ठराविक वर्षापर्यंत, त्याला कधीही संकोच नसतो. पण जेव्हा त्याला कळायला लागतं त्यावेळेस मात्र तो नग्न होत नाही.
देवानं वस्त्र माणसाला अशासाठी दिलेलं आहे की ते म्हणजे की त्याची नग्नता झाकण्यासाठी. आता ही जी गोष्ट आहे बघा, इथं इथं त्यांना ज्यावेळेस समजलं की आम्ही नग्न आहोत, त्यावेळेस त्यांनी काय केलं, त्यांनी अंजिराचे पानं शिवून आपणासाठी कटी वस्त्रे केली. काय म्हटलेलं आहे? त्यांनी अंजिराची पानं. आता ही अंजिराची पानं किती मोठी असतात तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल की त्यांनी काय केलं, कटी वस्त्र म्हटलेलं आहे. आता ज्यावेळेस आम्ही कटी वस्त्र म्हणतो तेव्हा आम्हाला हे समजलं पाहिजे की कटी वस्त्र म्हणजे नक्की काय आहे. हिंदीमधला शब्द खूप भारी आहे, म्हणजे हसायला येईल पण ते शब्द भारी आहे. उन्होंने अंजीर के पत्तों को सी कर लंगोट बनाए म्हटलेलं आहे. उन्होंने क्या किया, उन्होंने लंगोट बनाया. म्हणजे ते फक्त कमरेच्या खालचा जो भाग जो आहे तोच त्यांनी कव्हर केला होता, वरचा भाग तसाच होता. इथं कटिवस्त्र म्हणजे काय, तर त्यांनी फक्त त्या ठिकाणी कमरेच्या खालचा भाग फक्त झाकलेला होता. आणि ज्या वेळेस त्यांनी ते झाकलं आणि देव बागेत आला. आता लाज झाकलेली आहे, नग्नता झाकलेली आहे, मग लंगडता जर झाकलेली आहे तर आपल्याला काय प्रॉब्लेम आहे? देव आल्यानंतर मी बऱ्याच वेळेस ही गोष्ट सांगतो, आजचा जर पुरुष असता, आदाम आणि हवा असते तर ते निवांत गेले असते, त्यांनी कपडे पण घातलेले असते, ते म्हणजे गेले असते सगळं. मग आदामाने म्हटले की आदामाने विचार, आदामाला देवाने जर विचारलं असतं, काय आदामा आज काय करू, काय नाही देवा सगळं व्यवस्थित आहे बघ, नाही काय केलंस काय, काय नाही काय नाही सगळं व्यवस्थित. मग हवा कुठे गेली होती? काय नाही हवा होती इकडे फिरत होती, काय तर करत होती. नाही हवाने काय केलं काय माहित, काय केलं कोणास ठाऊक. मग तिनं हवाला विचार असता, हवा तू काय केलीस? कुठं काय केलं मी? काय नाही केलं. मग त्या मधल्या झाडाचे फळ खाल्लीस काय तू? मधल्या झाड कुठलं फळ? नाही मला नाही माहिती, मी बघितलंच नाही कुठलं झाड, मला आदामाने दाखवलं सुद्धा नाही ते झाड. मग देवाने म्हटलं असं बघ मला सगळं माहित आहे, काय देवा सांगायला लागलाय, सगळं माहित आहे तर मग मला कसं काय विचारायला आलायस तू? आम्ही केलंच नाही तर मी सांगणार कुठून नाही तुला की मी केलंय म्हणून. तुम्हाला काय वाटतंय असं बोलले असते की नाही त्याने? आज आम्ही हे बोलतोय की नाही सांगा? आज माणसामध्ये ही जी प्रवृत्ती झालेली आहे की ते म्हणजे आपली चूक मान्य करण्याची, ही आज मॉडिफाय झालेली आहे, प्रगत झालेली आहे. कारण ज्यावेळेस या ठिकाणी आपल्याला दिसतं की आदाम आणि हवा ज्यावेळेस त्यांनी देवाचा आवाज ज्यावेळेस ऐकला त्यावेळेस पहिली गोष्ट ते केली की ते झाडाच्या मागे लपले. का लपले? कारण त्यांनी पाप केलं होतं. मग केवळ ही एकच गोष्ट होती का? तर ही एवढी एक गोष्ट नव्हती, दुसरी एक गोष्ट होती, ते म्हणजे ते स्वतःला झाकत होते. म्हणजे त्यांचं जे कटिवस्त्र जे आहे ते त्यांना पूर्ण कव्हर करत नव्हतं त्यांना, किंवा त्यांच्याकडे तेवढा वेळ नव्हता की पूर्ण कपडे तयार करायचा. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर ते झाडाच्या मागे लपले आपल्या स्वतःची लाज झाकण्यासाठी. हे बऱ्याच वेळेस तुम्ही पिक्चरमध्ये इकडे तिकडे तुम्ही बघितलं असेल की जेव्हा अशा गोष्टी घडतात त्यावेळेस ते स्वतःला झाकतात.
झाकणं किंवा कव्हर करणं हे लाज झाकण्यासाठी असतं. वस्त्र माणसानं जे बनवलं ते लाज झाकण्यासाठी, पण त्या वस्त्रानं त्यानं आपली पूर्ण लाज झाकली नाही. मी परत काय सांगतोय लक्ष देऊ नका. त्यानं आपली लाज झाकण्यासाठी त्यानं वस्त्र बनवली, पण आपली पूर्ण लाज झाकण्यासाठी त्यानं वस्त्र बनवली नाही. आज तुम्ही बघा, तुम्हाला हीच गोष्ट दिसून येईल. लाज झाकण्यासाठी वस्त्र बनवलेलं आहे, पण पूर्ण लाज झाकली जात नाही.